पुण्यानंतर आता नागपूर पोलिसांकडून सुद्धा गुंडांची परेड काढण्यात आलेली आहे. नागपूरमधील 317 गुंडांची पोलीस आयुक्तांनी परेड काढलेली आहे. पुढे कोणताही गुन्हा केल्यास त्याचे परिणाम वाईट होतील असा सज्जड दम पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी गुंडांना दिलेला आहे. तर पुण्यापाठोपाठ आता नागपूरमध्ये सुद्धा पोलिसांनी गुंडांची परेड काढलेली आहे. नागपुरातील 317 गुंडांची परेड ही पोलीस आयुक्तांकडून काढण्यात आलेली आहे. पुढे कोणताही गुन्हा केल्यास त्याचे परिणाम वाईट होतील असा सज्जड दम सुद्धा पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी गुंडांना दिलेला आहे. आपण पाहिलं होतं पुण्यामध्ये सुद्धा गुंडांची परेड काढण्यात आली होती. आता पुण्यापाठोपाठ नागपूर पोलिसांनी सुद्धा गुंडांची परेड काढलेली आहे.
5 गुन्हे आहेत सर, एक पीडीए केलेला आहे, 26 आहेत.
तेव्हापासून तर काही करत नाही कामावर. मी आता कामावरून होतो.
या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे. जितेंद्र, नागपुरातील 317 गुंडांची पोलीस आयुक्तांनी परेड काढलेली आणि सज्जड दम सुद्धा दिलेला आहे.
आपण जसं पाहतोय की आता लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या झालेल्या आहेत. नवीन पोलीस आयुक्त रुजू झाले आहेत, रवींद्र कुमार सिंगल आहेत आणि जे आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शांतता आणि कायदा सुव्यवस्था कायम ठेवण्यात यावी यासाठी सर्वच पोलीस अधिकाऱ्यांसमोर आव्हान आहे आणि त्याच अनुषंगाने पोलीस आयुक्तांनी पोलीस आयुक्त कार्यालयात रेकॉर्डवरील 317 गुंडांची परेड करवलेली आहे. यामध्ये खुनाचे सर्वाधिक आरोपी आहेत, त्याचबरोबर मकोका, MPDA आणि तडीपारीवरील जे काही गुंड आहेत त्यांना बोलावून एक एक करून पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी सज्जड दम दिलेला आहे. त्याचबरोबर इशाराही दिलेला आहे की या पुढे जर असं गुन्हेगारी प्रवृत्तीत जर आढळून आले किंवा काही गुन्हेगारी कारवाई केली तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. त्यानुसारच रवींद्र कुमार सिंगल यांनी या संपूर्ण जे गुन्हेगार आहेत त्यांना कायद्याचा डोस दिलेला आहे आणि आता त्याचा किती परिणाम पडतो हे येत्या काळात स्पष्ट होईल. प्रथमेश.
नक्की जितेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.